Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी हा विषय आहे, त्यामधला पाचवा जो धडा आहे सुरांची जादूगिरी, या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे सगळे स्वाध्याय मी अपलोड करणार आहे त्याचे तु-, त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर याच्या आधीचे सुद्धा, अ, चॅप्टरचे, कवितेचे जे का स्वाध्याय आहेत हे ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता आठवी मराठी ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. चला आता आपण स्वाध्यायाला स्टार्ट करूयात. तर आपला पहिला प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. त्यामधील प्रश्न अ, गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये. तर ती चार वैशिष्ट्ये आपण कशी दिलेली आहेत बघा. मंद, लयबद्ध व दमदार आवाज. दुसरा आहे जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज. त्यानंतर तिसरा आहे पीठ होताना येणारा सौम्य सूर. आणि चौथा आहे गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट. तर अशा प्रकारे आपण त्या आवाजाची वैशिष्ट्य लिहिली आहेत. आता त्यामधीलच आ, आसमंतात भरलेले संमेलन. पहिलं शब्दांचे, दुसरं सुरांचे आणि तिसरं आवाजाचे. आता विद्यार्थ्यांनो प्रश्न दुसरा, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. अ, खेडे जिथे विसावते ते ठिकाण. उत्तर आहे निसर्गाची मांडी. प्रश्न आ, खेड्याला दिलेली उपमा. उत्तर रानफुले. प्रश्न ई, लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. उत्तर आहे दळणाचे जाते. प्रश्न तिसरा, का ते लिहा. त्यातील प्रश्न अ, घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण.
उत्तर आहे, घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लागतो. प्रश्न आ, कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण. उत्तर आहे, कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. प्रश्न चौथा, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यामधील प्रश्न अ, पहाटेला पुरती जाग आली नव्हती. तर याचं उत्तर आहे, अजून पूर्ण सकाळ झालेली नव्हती. नेक्स्ट प्रश्न आ, थोड्या वेळाने दिशांना आकार आला. तर याचं उत्तर, प्रकाश पडल्यामुळे गर्द अंधार मंद झाला व यामुळे सर्व दिसतील झाडे झुडपे दिसू लागली. पुढील प्रश्न ई, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लागला. उत्तर, आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूंवर हळूहळू तरंगू लागतो. आता प्रश्न पाचवा, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. तर ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तर दिलेली आहेत. पहिला, चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. दुसरं, सकाळचे हे संगीत म्हणजेच वाद्यवृंदासारखे वाटते. तिसरं, एखादे पोपट एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो.
चौथा आहे गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. आणि पाचवं, कोंबड्याचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही गटांच्या व्यवस्थित जोड्या लावलेल्या आहेत. पुढे बघूयात काय आहे प्रश्न सहावा. आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, खेडेगावामध्ये विविध प्रकारचे आवाज आपल्या सोबतीला असतात, परंतु हे आवाज शहरात कानावर पडत नाहीत. उदाहरणार्थ सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, बांधलेल्या गाई बकऱ्यांचे आवाज, जात्याचे आवाज यांसारखे आवाज शहरात कुठेही ऐकायला मिळत नाहीत. दिवस सुरू होण्यापूर्वीच सुरू होणारे आवाज हे दिवस संपला तरीही रात्रीपर्यंत आपली सोबत करतात. अशी आवाजाची सोबत ही संकल्पना आहे. पुढचा प्रश्न सातवा, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. तर त्यामध्ये ऐकावेसे वाटणारे आवाज आणि कानाला त्रासदायक वाटणारे आवाज. तर ऐकावेसे वाटणारे आवाज कोणते आहेत बघा. चिमण्यांची चिवचिव, पक्ष्यांचे विविध आवाज, नदीची खळखळ, गाई गुरांचे हंबरणे. तर हे जे आवाज आहेत हे आपल्याला ऐकावेसे वाटतात. आता आपल्याला त्रासदायक वाटणारे आवाज कोणते आहेत बघा. मिक्सरचा आवाज, वाहनांचे विविध आवाज, कारखान्यांचे आवाज आणि कुत्र्याचे भुंकणे. तर हे आवाज आहेत हे कसे आहेत? त्रासदायक आहेत. प्रश्न आठवा, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून लिहा.
उदाहरणार्थ, निसर्गाच्या लडीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो. तर उत्तर बघा, पहिला तर खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजाचे अलंकार घालून जन्माला येत असतो. दुसरं, पहाटेला पुरती जाग आलेली नसते. तिसरा, अंधाराला पिवळसर प्रकाशाचा शिडकाव लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील प्रा-, रूप प्राप्त होते. आता विद्यार्थ्यांनो, पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. तर हा भाग खूपच इंटरेस्टिंग असतो. चला बघूयात यामध्ये काय विचारलेलं आहे. त्यामध्ये प्रश्न अ, पाठाधारे विशेष विशेषणाच्या जोड्या लावा. तर इथे हे दिलेलं आहे बघा, टाहो, मुलायम, लडीवाळ, तान, स्पर्श, मांडी, झांज, आवाज, आसुसलेला, किरटा, भरभरीत आणि कुर-, कुरेबाज. तर विशेषण आणि विशेष्य आपल्याला दे-, भरायचं आहे, जोड्या लावायच्या आहेत. तर कसं येणार, पहिल्यांदा आसुसलेला टाहू, त्यानंतर येणार कुरेबाज तान, त्यानंतर येणार मुलायम स्पर्श, मग येणार भरभरीत झांज, किरटा आवाज, लडीवाळ मांडी. तर अशा प्रकारे आपण हे तक्ता किंवा आपण जोड्या लावायला सांगितलं होतं, व्यवस्थित जोड्या लावलेल्या आहेत आणि हा तक्ता पूर्ण केलेला आहे. आता प्रश्न आ, तक्ता पूर्ण करा. त्याच्यामध्ये शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय आपल्याला लिहायचं आहे. शब्द बघा, पहिला आहे सुराने, तर त्यातील सामान्य रूप आहे सुरा आणि विभक्ती प्रत्यय ने लागलेला आहे. दुसरा आहे सुरात, तर सामान्य रूप सुरा आहे आणि विभक्ती प्रत्यय त लागलेली आहे. तिसरा आहे सुराचे, तर सामान्य रूप आहे सुरा आणि विभक्ती प्रत्यय चे लागलेले आहे. त्यानंतर आहे सुराला, सामान्य रूप सुरा आहे, विभक्ती प्रत्यय ला लागलेलं आहे. आणि पाचवं आहे सुराशी, तर सामान्य रूप आहे सुरा आणि विभक्ती प्रत्यय शी लागलेली आहे.
तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपला हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, bye bye.